नमस्कार, गुड मॉर्निंग. खेडला आलेलो, थोडं काम होतं पाण्याचा. पाईप हे सगळे निघालेले जॉईंट्स, ते इकडच्या लोकांना काय जमेना. मग मी आल्यावर आता हा नवीन एक आणला, पाईपचा जॉईंट आणला, जो ऑन ऑफ करता येईल. म्हणजे कधी समजा इकडे काय झालं या जॉईंटमध्ये, तर हा मेन ऑफ केला की झाला, म्हणजे पाण्याचं काय येणार नाही. ह्या साईडला थोडं टाईट आहे अजून, बघूया आता काय होतं ते. नुसतं खड्डे पडलेले, फोर्स खूप आहे. आज पाणी आलेलं नाही आहे, लाईटच नव्हती रात्रभर. नवीन झाडं आणलेली ती बँगलोरहून, ते आहेत व्यवस्थित आहेत. हे अवकोडो आहे, हे पण अवकोडो आहे. हे जे कॉफीचं प्लांट आहे, कॉफीला आता फुलं येत आहेत. त्याच्या अगोदर पण मी कॉफी लावलेली, चांगली झालेली, पण काय पावसाळ्यात नाही कुसली ती, पाणी थांबलं आहे. चांगलं येतं कॉफीची फळं बघायला मस्त वाटतात, लाल लाल चेरीसारखी येतात. हे एक अवोकाडोचं आहे, हे पण तिकडून आणलेलं आहे बँगलोरहून. दोन व्हरायटी आहे होत्या त्यांच्याकडे, ते दोन्ही घेऊन आलो आहे, दोन दोन. हे आम्ही पुण्याच्या हॉर्टिकल्चर फेस्टिवलमधून घेऊन आलेलो. पाणी नव्हतं 2 दिवस, जरा मुरगळलेला, आता व्यवस्थित झालं. जिथे जिथे पाणी आहे तिथे तिथे मी काय हे लावलं, काय म्हणलं याला, लसूण. चांगली लसूणाचे आले, टिकतात किती ते बघू. इथे एक अवघड आहे, हे पण पुण्याहून आणलेलं आहे. हे कलकत्त्याचं आहे, वेस्ट बेंगॉलचं आहे. हे अवकाडो आहे ते बँगलोर. टोटल 4 अवकाडो आणलेले, 1 2 3 4, 4 झाले. आंब्याला काय आमचे हे नाही प्रॉब्लेम आहे. हा ऑल टाईम मँगो आहे, त्याला 2 फळं तर लागलेली आहेत. आंबा आणि काजूला जरा प्रॉब्लेम येतो. हे मी थोडं मूग टाकले, छोटंसं ह्याच्यात टाकलं, सॉरी मूग नाही, मटकी टाकले.
जिथे पाणी येतं ना तिथे मी लसूण लावलेलं आहे, नाही ते येत नव्हतं लसूण. हे पण मटकी टाकली आहे. रात्रीची खूप थंडी असते इथे, सकाळी पण दिवस 9 वाजेपर्यंत थंडीच असते. आता जरा बरं वाटतंय, ऊन आल्यावर बरं वाटतं. त्या आवळ्याचं मी बँगलोरहून आणलेलं झाड आहे. हे उषाने लिंबूचं झाड आणलेलं, छान आहेत लिंबू, कुंडीत त्यांच्या आलेले, काहीतरी घालतात ते केमिकल. एक बेरीचं झाड आहे, छोटी बेरी लागतं त्याला. आणि पपनस आहे, पकडलंय वाटतं पपनस, चांगलं हे झालंय, मूळ आलंय. तिथे पण मी लसूण लावलाय. इथे आपण हे बीट खातो ना, त्याचं कापून ठेवलेला वरचा भाग लावलेला आहे, बघा येतो का. हे संत्र्याचं झाड आहे, उषाने आणलेलं सोलापूरहून. हा पावटा आहे, गुजराती घेवडा, गुजरातचा जो उंदियोचा घेवडा असतो ना तो पावसाळ्यात खराब झालेला, मी एका ठिकाणी कापून टाकलेला. हा चांगला राहिला आहे बघा, हा कच्चा पण खातात. ते लक्ष दिलं की सगळं होईल. वांगीला चांगली फुलं आली. तूर पण थोडी लावलेली चेक करायला, आमच्या इथे कृषी केंद्र आहे तिथून विकत घेतलेली. हे बघा, हेच आहे डाळिंबीचं आहे, हे पण उषाने आणलेलं सोलापूरहून रिसर्च सेंटरमधून. दोन आहे ती, एक नाही, सिंगल नाही, दोन झाडं आहेत एकत्रच लावले. डाऊट होता वाढतील की नाही, म्हणजे पकडलं त्यांनी.
कारण हे जे डाळिंब आहे ते ह्याचं होतं, टिश्यू कल्चरचं होतं. आणि हे काय जगत आहे, त्याला काय म्हणतात, उंबर, उंबर नाही, एक जगत आहे. हे मलबेरी आहे. आंब्याला अजून काय समजत नाही. यावेळी यायला पाहिजे होता, आत्ता आलेला असताना मोर, तर त्याचा काहीतरी उपयोग झाला असता. काजूला छोटे छोटे मोर लागतात, हे एका झाडाला एक, फुल असं लागत नाही. ते पण हा करपला, लवकर आला तरी करपतो. हा इकडचा लवकर आला, करपला. आम्ही विचारलेलं, ते म्हणाले सगळ्यांचा आला पाहिजे एकदम, तर त्याला फळधारणा होईल. ह्या पण ह्या आंब्याला काय नाही यावेळी. उशीर यायला की मग काय उपयोग होत नाही. हा जंगली आहे, देसी, ह्याला यावेळी आला आहे. काजू बघायला मिळाला नव्हता कधी याचा. बघू यावेळी काय होतं. ह्याला ग्राफ्टिंग करायचं, पण कधी करायचं तेच कळत नाही. मोस्टली मला वाटतं पावसाळ्यातच करतात. ह्या झाडाला फर्स्ट टाईम आला आहे, खाली एक छोटंसं. आपण जंगलीच आहे मला वाटतं. काजूला मोर ना लवकर यायला पाहिजे, ह्याच्याही अगोदर, म्हणून ते दाट लावायला पाहिजे काजू. यांना फार चांगला आला. आपण जंगलीच आहे. ही काय पाणथळ जमीन आहे, टिकत नाही ते. ते जंगली लावले ते जंगली टिकले. हे बोराचं झाड आहे, अजून काही इम्प्रूव्हमेंट नाही. एक पिस्ता ट्री म्हणून आहे, काय होतं आहे माहीत नाही.
कॅट आहे म्हणून फ्रूट आहे, बेरीसारखं फळ आहे, कॅट आहे. फळ आल्यावरच समजेल, आता एवढ्यात तर काही दिसत नाही. पण केरळला भरपूर ठिकाणी लावतात, केरळचंच आहे ते झाड. हे सगळे बेरी आहे तिथे. यांना फर्टिलायझरची फवारणी केली ना की चांगलं याचा रिझल्ट येतो. हे बघा, अशी कीड लागते मध्ये. 4 दाण्यामध्ये 2 दाणे तरी किडीचे असतातच, नाही तर फार चांगली फवारणी होते. फुल छान दिसतं. रताळीचं झाड उपटायचं आहे, ते थोडं उपटलं आहे. कशी रताळी आता हे बघा, शेत आहे. चला, जमीन थोडी ओली करून उपटलं ना की बऱ्यापैकी येतं. हा एक आहे, त्याला काढून दिला. जिथे जमीन सॉफ्ट आहे तिथे कसं चांगलं झालं, ते हार्ड आहे तसे छोटे छोटे आले. रताळी चांगली होतात आपल्या इथे. आम्ही जर शेतात लावली ना तर चांगली होतात. तर एवढंच आहे त्रास की उंदीर होतात, म्हणून ते लावायला कंटाळा येतो. त्याच्या खाली पण रताळीसारखंच असतं, साबुदाण्याचं आहे. ते एवढं मोठं झालं आहे ना, ते खाली काय मिळणार नाही. हे एकमेव आमच्याकडे झाड आहे जे जरा लवकर येतं, शेंगाचा शेंगा लवकर येतात. बाकी सगळ्यांना उशीर येतात. आत्ता आता चालू झालं आहे त्यांना, फुलं येतील की नाही माहीत नाही. आणि इकडे तर असंच लावलेलं आहे वेलीला सपोर्ट ठेवण्यासाठी, त्याला पण फुलं आलं आहे, एका ठिकाणी येत आहेत.
आणि रोडवर बघतो तर किती जणांना फुलं आली आहेत. <clears throat> गोव्या हायवेवर येताना ते फांदी घ्यायला पाहिजे. एक चाव चाव म्हणून एक फ्रूट असतं बघा, असं मोठा, त्याची ते फळ आणून लावलेलं आहे. चाव चाव छान लागतं खायला. बघूया आपल्या इथे येतं का नाही. साऊथचं आहे, त्या साईडला भरपूर खातात. येतं की नाही बघा. चलो, इथे एक लावलं आणि घरी एक लावलं, मुंबईला पण लावलेलं आहे. चाव चाव असं बेलसारखं, पेरूसारखं असं लांबट मिळतं फळ. एक तामिळनाडून आणलेलं आहे. एक बघायचं आहे कसं लागतं. फळ येतं त्याचं तोडून आतला गर खायचा, औषधी आहे म्हणतात. लक्ष देऊन पाणी घातलं ना की व्यवस्थित होईल सगळं. थोडा वेळ द्यायला पाहिजे. हा कोंब कुसलेला, आता जरा जीव धरायला लागला तो. पावसाळ्यात काहीतरी झालेलं त्याला, कोंब कुसून गेलेला. माझ्या लक्षात आल्यावर, मी आल्यावर कळलं. एक नारळ तसाच असाच मेला कोंब कुसून. नारळाकडे लक्ष द्यावं लागतं. आमच्याकडे केळ आहे, ती वाटेतच लागते, ती वाटेतच लावली आहे म्हणा. भाजीची केळ आहे, इथे रेडे केळ म्हणतात. झाड येतं भाजीचं. आमचा शेजारी मुंबईचा होता, त्याच्याकडून घेतलेला. बाकी सगळं ठीकठाक आहे. मिरी आमची फर्स्ट टाईम लागलेली, ती मार्चपर्यंत काढायला येईल म्हणालेत. तोडायचं पण आहे, वरतून कट करायला सांगितलं आहे त्यांनी, म्हणजे खालून वाढत जाईल. आणि ह्याची बुशमेरी बनवणार आहे आता आम्ही. बघूया काय काय होतं करायला ते. बुशमेरी म्हणजे वरती वाढणार नाही, फक्त तिथल्या तिथे वाढेल. हा जो पार्ट आहे हा तोडून करायचा असतो. इथे मिरी येते ना, हा हा बुशमेरी. यासाठीच लावलेली आहेत. आता ते काही झाडे इकडे पण घ्यायची आहेत मिरीची. ट्रॅक्टर चालवायचा आहे, म्हणजे टिलर तो. माझा असं प्लॅन आहे की इथे गहू लावायचा म्हणून. गहू कधी आम्ही लावलेला नाही. हा जो पोर्शन आहे ट्राय करून बघायला पाहिजे. गहू तर आणलेला आहे, माझ्याकडे आहे, मोती गहू म्हणून आहे तो. ह्या पोर्शनला लावून बघायचा आहे, म्हणजे माझ्या डोळ्यासमोर राहील आणि पक्षी पण येणार नाहीत. उंदीर आले तर काय करू शकत नाही, पण पक्षी तर येणार नाही. हा एक पोर्शन बाकी आहे, गहू लावून बघायला पाहिजे. चला तर भेटू परत. अजून काय असेल तर व्हिडिओ तर आमचा चालूच असतो कुठे ना कुठे गेल्यावर. कोकोला अजून, हा कोको प्लांटला पण अजून फुलं आता आता थोडी धरत आहेत. हे आमचं जामचं झाड आहे, उशीर येतं, जरा उशीर येतं आणि पाऊस येईपर्यंत टिकतं. हे एक गुलाबजाम म्हणून आहे, रोज ॲपल, पण काय वाढत पण नाही आणि येत पण नाही. स्वतः जाऊन नर्सरीतून झाडं घेतली ना म्हणजे कळतं ग्राफ्टेड आहे का नाही. म्हणून मी ह्यावेळी बँगलोरलाच गेलो डायरेक्ट, जिथे आहे बँगलोरला फार चांगली नर्सरी आहेत. व्हिडिओ काढले आहेत मी, खूप मोठे मोठे व्हिडिओ झाले तरी मी दाखवीन, शॉर्ट करून दाखवीन. चला मग भेटू परत, बाय.